बातमी यानंतरची बुलढाण्यामधून. बुलढाण्यामध्ये पाण्याची टाकी कोसळली आहे. पाणीपुरवठा योजनेच्या टाकीचं काम निकृष्ट असल्यानं पाण्याची टाकी ही कोसळलेली आहे. अंत्रज गावातील ही घटना आहे आणि कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. पाणीपुरवठा योजनेमध्ये कोट्यवधींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप देखील करण्यात आलेला आहे.
दुसऱ्यांदा बनवायचा प्रश्न नाही. त्यांनी पहिले टाकी बनवली होती, त्यांचे ते जे बीम होते पाहिले पाये जे खोदले होते त्यांनी, ते थोडे वाकडे झाले असल्यामुळे संबंधित पाणी पुरवठा विभागाचे इंजिनियर कोरडे साहेब आले, त्यांना पूर्ण काढायला लावलं मटेरियल. त्यानंतर हे दुसरी त्यांनी बनवायला लावली. आणि ग्रामपंचायत तर वेळोवेळी लक्ष देणं, आम्ही रोज एक दिवस आड दोन दिवस आड तिथं चक्कर मारत आहे आणि आमच्या जसं जसं लक्षात येईल तसं आम्ही त्या संबंधित ठेकेदाराशी बोलणं करून त्यांना ते काम व्यवस्थित करायला लावतो.
आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी. पाहूया.
बुलढाणा जिल्ह्यातील पाणी पुरवठा योजनेमध्ये किती मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार सुरू आहे याचं एक जिवंत उदाहरण ते म्हणजे खामगाव तालुक्यातील अंत्रज गावातील पडलेली पाण्याची टाकी. या ठिकाणी निर्माणाधीन असलेली पाणी पुरवठा योजनेतील ही पाण्याची टाकी आहे आणि आपण पाहू शकतो सध्या ही पाण्याची टाकी क्षतिग्रस्त झाली आहे आणि बाजूलाच या ठिकाणी लहान मुलांची अंगणवाडी आहे. आज रविवार असल्याने या अंगणवाडीमधील विद्यार्थी जे आहे त्यांना सुट्टी असल्यामुळे मोठा अनर्थ जो आहे या ठिकाणी टळल्याचं बोललं जात आहे. एकंदरीतच जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागामार्फत सुरू असलेल्या कामामध्ये कोट्यवधींचा भ्रष्टाचार होत असल्याचा सातत्याने आरोप होतोय. मात्र त्यावर जिल्हा परिषद आणि पाणी पुरवठा विभाग ब्र शब्द देखील काढायला तयार नाही आहे. आधी संग्रामपूर तालुक्यातील एका गावामध्ये अशाच पद्धतीने काही महिने होऊन तयार झालेली पाण्याची टाकी कोसळली होती आणि आता त्याच बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाअंतर्गत येणारा खामगाव विभागाअंतर्गत येणाऱ्या या अंत्रज गावामध्ये आज ही पुन्हा एकदा निर्माणाधीन पाण्याची टाकी कोसळली आहे. त्यामुळे निश्चितच मोठा गैरकारभार जो आहे जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागामार्फत केला जात असल्याचा आरोप होतोय. गरज आहे आता प्रशासकीय तत्परतेची. तत्पर या संपूर्ण प्रकरणामध्ये दोषींवर कारवाई करावी. कंत्राटदार कोण होता आणि संपूर्ण कामाच्या या संपूर्ण मालाची गुणवत्ता तपासणी करणारी यंत्रणा कशा पद्धतीने तपासणी करते या संपूर्ण गोष्टीवर जर का लक्ष टाकलं तर मोठा भ्रष्टाचार या निमित्ताने बाहेर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे लोकांच्या जीवितवासी खेळत असणाऱ्या भ्रष्टाचाराला कुठेतरी खतपाणी घालणाऱ्या या संपूर्ण यंत्रणेवर कारवाईची मागणी होती आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News.